आतापर्यंत सापडलेल्या Kunbi नोंदी बोगस नाहीयेत असं सांगत गृहराज्यमंत्री शंभूराज देसाईंनी छगन भुजबळांचा आरोप खोडून काढलाय. भुजबळांना नोंदींवर आक्षेप असेल तर त्यांनी संबंधित विभागांना सूचना द्याव्यात आणि कागदपत्रांची तपासणी करावी असंही देसाईंनी सांगितलंय.
तुम्ही Kunbi या नावाखाली जे अगोदरचे Kunbi आम्हाला मान्य आहे, पण आता Kunbi म्हणून सर्रास न्यायमूर्ती शिंदे सगळीकडे फिरतायत आणि धनाधन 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 खोटे जे आहेत दाखले दिले जात आहेत.
आता जास्त नोंदी सापडल्या म्हणजे बोगस आहेत. जर दुर्दैवानं याच्यापूर्वी त्या नोंदी शोधल्या गेल्या नसतील, त्या नोंदी बारकाईनं तपासल्या गेल्या नसतील आणि त्या आता तपासात पुढे येत असतील तर ही सरकारी दप्तर कोणी बदलत नाही ना. आपण बघताय आता बऱ्याच वेळा आपण टीव्हीवरती दाखवता की किती जीर्ण कागदपत्र आहेत, किती जुनी कागदपत्र आहेत. मग आज जर एखादा समाज त्या नोंदी सापडल्या नाहीत म्हणून वंचित राहत असेल तर त्या नोंदी सापडवणं, त्या नोंदी शोधणं, त्याची ऑथेंटिसिटी तपासणं ही सरकारची जबाबदारी आहे. सरकार ते काम करतंय.
विकासाचा ध्यास म्हणजे.
Zee चोवीस तास.